मला हा साडीचा पॅटर्न खूप आवडलेला आहे. एकतर खूप स्वस्त रेंजमध्ये साडी आहे आणि ह्याचे सगळ्या साडीचे कलर म्हणजे ह्या ह्या पॅटर्नमध्ये सगळे कलर असे फ्रेश आहेत आणि खूप सुंदर आहे.
तर सध्या खूप फॅशन आहे याची, मुनिया पैठणीची.
हम्म.
याच्यामध्ये पण कलर सेट्स वगैरे बघायला गेलात तर खूप सुंदर कलर सेट्स आहेत. एक नाही नाही बोललात तरी आठ ते नऊ रंगाचे सेट्स बघायला भेटतील तुम्हाला.
हम्म. आठ ते नऊ रंगाचे शेड.
हो, पदर वगैरे रिच येणार आहे.
हो.
जो लोटस पदर वगैरे येतो ना तशा पद्धतीचा पदर आहे त्याचा.
हम्म. हम्म.
आणि पूर्ण अंगभर बुट्टीची स्टाईल आहे. रनिंग फॅशनमध्ये आता बघायला गेलात ना तर कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स वगैरे बघायला गेलात ना तर त्याच्यामध्ये पुष्कळ तुम्हाला व्हरायटी बघायला भेटणार आहे.
हम्म. कलर्स आहेत.
हो, रंगाची सेट्स वगैरे बघायला भेटणार आहेत.
सिम्पल सोबरमध्ये. हम्म.
सोबर आणि एलिगेंट आहे. आणि मेन म्हणजे कसं लाईट वेट आहेत, साड्यांचं वजन वगैरे तुम्हाला नाही जाणवणार त्याच्यामध्ये, एवढी छान आहे.
हम्म. खूप छान. ही पण अडीचशे.
हो, अडीचशेच्या रेंजमध्येच आहे ताई.
याच्यामध्ये कलर्स आहेत
रंग खूप आहेत ताई त्याच्यामध्ये, वेगवेगळे sets.
आणि कलर वगैरे जातो का धुतल्यावर?
Hundred and one percent नाही जाणार मॅडम. कलर कॉम्बिनेशन कसं माहिती आहे, कॉटन जेवढं भरले जाणार ते.
नाही. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी दादरला आलेली आहे आणि लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि दादर हे खरेदीचं माहेरघर आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत असते. आज मी तुम्हाला हिंदमाता मार्केट एक्सप्लोअर करणार आहे. हिंदमाता मार्केटमधलं साडीचं एक सुंदर दुकान, ज्याच्यामध्ये तुम्ही लग्नाचा बस्ता खरेदी करू शकता आणि हाच बस्ता आज मी बघायला चाललेली आहे वाटिका या दुकानामध्ये हिंदमातामधला. सो कुठे आहे हे वाटिका दुकान? तर सगळ्यात आधी तुम्हाला हिंदमाताला यायचं आहे. दादर ईस्टला हिंदमाता रोडला आलात ना, हिंदमाता सिग्नलवरनं सरळ यायचं आहे. स्टेशन साईडला जाताना राईट हँड साईडला, लेफ्ट हँड साईडला कमला मेहता हे शाळा आहे, मागे टाटा मिल आहे. टाटा मिलच्या अगदी अपोजिटला, कमला मिल शाळेच्या अगदी अपोजिटला वाटिका नावाचं दुकान आहे, शॉप नंबर दोन. आज आता आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांच्याकडे कोणता छान छान लग्नाचा बस्ता आहे, काय नवीन आलेलं आहे कलेक्शन, हे सगळं आपण एक्सप्लोअर करूयात. चला जाऊयात, या माझ्यासोबत. तर आता आपण वाटिका या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि माझ्यासोबत इ- अ, या दुकानातले किरण आहेत. किरण, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
तुमचंही खूप खूप स्वागत आहे मॅडम.
<laughs> आणि खूप सुंदर अशा साड्या आहेत तुमच्या दुकानामध्ये. आणि बस्ता म्हटलं की अ, हिंदमाता मार्केट हे खूप प्रसिद्ध आहे आणि लग्नाचा सीझन आता सुरू होतोय.
बरोबर आहे.
पौष महिना संपत आलेला आहे आणि आता पुन्हा लग्नाचा सीझन सुरू होणार आहे आणि सगळे मुहूर्त आता लागोपाठ आहेत आणि आता गर्दी होताना दिसते पुन्हा हिंदमाता मार्केटमध्ये.
हो, परफेक्ट.
तर मला आज तेच दा- बघायचंय की तुमच्याकडे बस्त्याच्या साड्या काय काय रेंजपासून आहेत, कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या आहेत आणि काय आहेत. आपण हे कलेक्शन सगळं बघूया.
नक्कीच नक्कीच बघूया.
ठीक आहे किरण दादा, अ, काय स्टार्टिंग प्राइस रेंजमध्ये तुमच्याकडे साड्या?
आपल्याकडे तुम्हाला अडीचशेपासून स्टार्टिंग रेंज आहे. मग जसे घ्याल तशी तुम्हाला व्हेरायटी बघायला भेटणार आहे.
अडीचशे. ओके, काय आहे अडीचशे मध्ये?
अडीचशेपर्यंत ही एक व्हेरायटी आहे बघा.
ओके, हे बस्त्यासाठी खूप चालत असेल ना?
रनिंग फॅशनमध्ये आता बघायला गेलात ना तर कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स वगैरे बघायला गेलात ना तर त्याच्यामध्ये पुष्कळ तुम्हाला व्हेरायटी बघायला भेटणार आहे.
हम्म. कलर्स आहेत.
हो, रंगाची सेट्स वगैरे बघायला भेटणार आहेत.
हम्म. आणि भरलेली आहे साडी अडीचशे मध्ये.
त्यानंतर हा एक, हो हो, ही पण एक बघा,
हो.
वाव,
ही पण आता चेक्समध्ये वगैरे बघायला गेलात ना तर सोबर आणि एलिगेंट आहे.
सिम्पल सोबरमध्ये. हम्म.
आणि मेन म्हणजे कसं लाईट वेट आहे, साड्यांचं वजन वगैरे तुम्हाला नाही जाणवणार त्याच्यामध्ये, एवढी छान आहे.
हम्म, खूप छान. ही पण अडीचशे.
हो, अडीचशेच्या रेंजमध्येच आहे ताई.
याच्यामध्ये कलर्स आहेत
रंग खूप आहेत ताई त्याच्यामध्ये वेगवेगळे sets.
आणि कलर वगैरे जातो का धुतल्यावर?
Hundred and one percent नाही जाणार मॅडम. कलर कॉम्बिनेशन कसं माहिती आहे, कॉटन जेवढं भरले जाणार ते धुतल्याच्या नंतर तशी वस्तू आहे.
नाही. हां, वा.
नंतर हे एक फॅब्रिक येतं बघा, असे कॅटलॉग पीसेसमध्ये वगैरे जास्त करून तुम्हाला बघायला भेटते व्हरायटी.
हं, हे खूप सुंदर आहे. म्हणजे अ, लग्नासाठीच नाही तर तुम्हाला ऑफिस वेअरसाठी पण अशा साड्या खूप सुंदर आणि सोबर वाटतात. अ, याच्यावर ऑक्सिडाइज ज्वेलरी खूप सुंदर वाटते.
आणि हो हो नक्कीच नक्कीच.
हं.
आणि ह्याच्यामध्ये कलर सेट्स बघायला गेलात ना तर पूर्णपणे वेगळे येतील.
हो, प्रत्येक साड्यात कलर्स आहेत आणि ह्याच्याबरोबर ब्लाऊज पीसेस पण आहेत का?
हो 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 विथ ब्लाऊज पीस साडी. कोणतीच साडी अशी नाही येणार आपल्या इथे की त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नसणार आहे.
ब्लाऊज पीस नाहीत. हे बघा, ह्यामध्येही कलर्स ऑप्शन आहेत.
हम्म.
जसं पिंक, ऑरेंज, असं ग्रे, थोडं ग्रे शेडमध्ये असे आहेत.
वेगळ्याच सेट्स बघायला भेटणार आहे.
वाव. हं.
त्यानंतर ही एक येते बघा व्हरायटी, ही सॉफ्ट सिल्कमध्ये येते.
खूप सुंदर आहे ही. ही कितीला आहे?
याचा ही फाय नाईन्टीपर्यंत तुम्हाला बघायला भेटणार आहे.
वाव, फाय नाईन्टी.
खूप छान आहे व्हरायटी. आणि कसं अंगाभर बुट्टीची स्टाईल आहे, त्याच्यामुळे कसं कुठल्याही फंक्शन वाईज आहे ना तर त्या नेसू शकतील कुठलीही व्यक्ती.
मस्त. हा, आणि ती चापून चोपून पण बसते आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हो हो व्यवस्थित आहे, फॅब्रिक एकदम छान येतो त्याचा.
हम्म, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
त्याच्यामध्ये पण रंगाचे सेट्स आहेत ना, एक पंधरा ते वीस कलर्स बघायला भेटतील तुम्हाला वेगवेगळे असे.
हम्म. सो काही कमी वगैरे होतं का बस्ता काढल्यावर?
एक थोडंफार करून देऊ, दुकानाच्या हिशोबाने बघायला गेलात तर मागे पुढे तर थोडंफार होणारच आहे रेंज वाईज, त्याच्या हिशोबाने होऊन जाईल.
हम्म. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
रंग ह्याच्यामध्ये पंधरा ते वीस कलरची सेट्स आहेत वेगवेगळे अशा.
अच्छा, फाय नाईन्टी मध्ये अजून काही आहे का? म्हणजे पाचशेच्या रेंजमध्ये तुमच्याकडे?
फाय नाईन्टीमध्ये खूप सारी व्हरायटी आहे मॅडम. व्हिडिओच्या हिशोबाने दाखवता एवढी येणार नाही आपल्याला, पण एक प्रत्यक्षात जर कस्टमरने भेट दिली तर त्याच्यामध्ये तुम्हाला पुष्कळ व्हरायटी बघायला भेटणार आहे.
हो. येस, मला हा साडीचा पॅटर्न खूप आवडलेला आहे. एकतर खूप स्वस्त रेंजमध्ये साडी आहे आणि ह्याचे सगळ्या साडीचे कलर म्हणजे ह्या ह्या पॅटर्नमध्ये सगळे कलर असे फ्रेश आहेत आणि खूप सुंदर आहे. आपण ही एक ओपन करून दाखवूया का?
हो हो नक्कीच नक्कीच.
हं.
बघा ना, एक मस्त छान असा पदर वगैरे, गोंडा पदर वगैरे येणार आहे त्याला.
हो, पदर पण भरलेला आहे आणि पूर्ण साडी भरलेली आहे.
हे बघा.
अशी थोडं कांजीवरम लुक येतोय आणि एवढा स्वस्त मध्ये एकदम साऊथ लुक.
हम्म, एकदम रिच लुकमध्ये, परफेक्टली साऊथ लुकच आहे, परफेक्टली लुक आहे एकदम.
हम्म. आणि पूर्ण साडी भरलेली आहे.
अंगभर साडी भरलेली येणार आहे लास्ट एंड पर्यंत.
हो, छान कलर्स आहेत आणि
तर ही आता सध्या बघायला गेलात तर रनिंग फॅशनमध्ये टिश्यू सिल्क वगैरे येतं ना, हे तशा टाईपमध्ये एकदम युनिक लुक आहे.
हो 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 मस्त.
ह्याच्यामध्ये कसं पैठणीचा लुक केलेला आहे. नेहमी कसं टिश्यू तुम्हाला ब्रॉड काट वगैरे जास्त करून बघायला भेटतो, ह्याला पैठणी काट, पैठणी पदर आणि ऑल ओव्हर फॅन्सी असा लुक केलेला आहे.
बरोबर. हम्म. टिशू पैठणी म्हणू शकतो आपण.
हो, टिश्यू पैठणी.
मुनिया.
हो, ही पण सुंदर ती केलेली आहे बघा. वस्तू एकदम कम्फर्टेबल बसणारी आहे.
खूप सुंदर आणि त्याचा पदर पण किती एकदम मस्त पैठणीसारखा भरलेला आणि दिसायला पण खूप सुंदर वाटते पै हम्म.
हो, एकदम रिच पदर वगैरे. हे बघा ना, एकदम अट्रॅक्टिव्ह आणि एलिगंट लुक आहे ताई.
हो, खूप सुंदर आहे.
हे पण एक छान आहे.
काय प्राइस आहे ह्याची?
ही पण एक दोन हजाराच्या रेंजपर्यंत.
दोन हजार पर्यंत येते.
हो, याच्यामध्ये फॅब्रिक जसं घ्याल ना तसे वाईज रेंज तुम्हाला बघायला भेटणार आहे.
ओके. व्हरायटी होते.
ही पण एक ते आता नवरीचे जी येल्लो साडीज वगैरे घेतात तशा पद्धतीच्या पण तुम्हाला फॅन्सी वगैरे साड्या बघायला भेटणार आहेत.
हम्म. मिळणार आहे ते. हो.
असं फॅन्सी लुक वगैरे तुम्हाला बघायचं असेल तरीही तुम्हाला एक हजार बाराशेपासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कॉटन, सिल्क वगैरे सगळ्या व्हरायटी बघायला भेटतील.
बरोबर.
नंतर ही एक येते बघा, जो शालू येतो नवरीचा, तर मोस्ट ऑफ तर प्रत्येक शोरूम वाईज बघायला गेला तर ते एक्सपेन्सिव्ह भेटतं.
नवरीचा शालू. काय प्राइस आहे? हो.
हे तुम्हाला पंधराशे सोळाशे पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला बघायला भेटणार आहे.
वॉव, ही कितीला आहे?
ह्याची रेंज आहे टू फोर फाय नाईनची रेंज आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी असे बघायला भेटतील, म्हणजे रेशम थ्रेडीचं वगैरे व्हरायटी किंवा असे वेगवेगळ्या, एकदम रिच पदर आहे असा फॅन्सी.
हम्म. वाव, आणि पदर किती छान आहे त्याचा, मस्त असा भरलेला आहे, रिच. हो, आणि एकदम नेसली ना त्याच्यावर असं छान मस्त मोठा लॉंग स्लीव्हचा ब्लाऊज घालून तुम्ही छान अशी नेसली, खूप सुंदर वाटतो.
हे बघा ना. हम्म. आणि ह्याचा ब्लाऊज पीस मेन म्हणजे फॅन्सी आलाय मॅडम.
कुठे आहे याचा ब्लाऊज पीस?
टिपिकल असा ब्लाऊज पीस नाही आहे, ट्रेडिशनल असा एकदम फॅन्सी, जो थ्रेडवर्क अरीवर्कचा ब्लाऊज पीस वगैरे येतो ना, तशा टाईपचा ब्लाऊज पीस केलेला आहे फॅन्सी असा.
हो हो, म्हणजे पूर्ण भरलेलाच आहे. हम्म. हम्म, तसाच आहे. हो हो. वाव, ही पण येल्लो आहे. तर ह्या हळदीसाठी वगैरे किती छान साड्या आहेत.
हे बघा. हो, हळदीच्या हिशोबाने बघायला गेलात तर कसं एक नवरीचा लुक बघायला गेलात ना तर अशा परफेक्टली साड्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत आपल्या इथे. हे बघा कॉन्सेप्ट बघा, पूर्ण भरलेली येणार आहे अंगभर आणि दिसायला तेवढीच छान आहे.
हो, खूप सुंदर आहे.
तशी व्हरायटी बघायला गेलात तर ही पण एक छान आहे बघा व्हरायटी.
हम्म.
एक पदराचा गेटअप, बॉर्डरची कॉन्सेप्ट वगैरे बघायला गेलात ना तर एकदम क्लासी लुक तुम्हाला बघायला भेटतो याच्यामध्ये, फ्रेश लुक.
आणि फ्रेश, खरंच फ्रेश आहे आणि एवढं सुंदर वाटेल ना अंगावर.
हो, फ्रेश लेमन येल्लो आहे.
येस. काय प्राइस असेल तरी ह्याची?
ही तुम्हाला जास्त नाही, नाईन नऊशे नव्वदच्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
वाव, नऊशे नव्वदला. आणि द्यायला घ्यायला पण किती छान आहे, मस्त आहे.
हो, हम्म, एकदम रिच लुक आहे. नंतर हा एक साऊथ प्रकार येतो, आपला टिश्यू सिल्क वगैरे येतं ना तशा टाईपचीच कॉन्सेप्ट केलेली आहे, पण हे अरणीपट्टूची वगैरे डिझाईन येते ना तशा टाईपची आहे.
हो.
एकदम युनिक आहे पण लुक, आणि पदर वगैरे पण रिच येतो त्याचा, फॅन्सी असा लुक तुम्हाला बघायला भेटणार आहे साडीमध्ये.
हम्म, खूप सुंदर कांचीवरम स्टाईल, साऊथ लुक आहे ना.
हे बघा. हम्म, south look, properly south look आहे अरणीचा.
हम्म. हम्म.
नंतर नऊवारीमध्ये पण कलेक्शन बघायला गेलात तर आपल्याकडे तुम्हाला खूप सारं कलेक्शन बघायला भेटेल.
काय स्टार्टिंग आहे नऊवारी?
एक थ्री फिफ्टीच्या रेंजपासून स्टार्टिंग रेंज आहे काठपदरमध्ये.
वा, मस्त. हो.
प्रिंटेड वगैरे तुम्हाला बघायला गेलात तर कमी रेंजपासून तुम्हाला बघायला भेटतात, पण काठपदरमध्ये पण आम्ही रिजनेबलच रेंज ठेवलेले आहेत. एक साडेतीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला स्टार्टिंग रेंज भेटून जाईल त्याच्यामध्ये.
हम्म, मस्त. साडेतीनशे. आणि त्याच्यात फॅन्सी वगैरे पण आहेत ना नऊवारी?
हो हो, फॅन्सी वगैरे पण बघायला भेटणार आहे तुम्हाला.
हम्म.
नंतर हा एक प्रकार बघायला भेटतो बघा, मुनिया पैठणी.
हम्म.
आता सध्या खूप फॅशन आहे याची, मुनिया पैठणीची.
हम्म.
याच्यामध्ये पण कलर सेट्स वगैरे बघायला गेलात तर खूप सुंदर कलर सेट्स आहेत. एक नाही नाही बोललात तरी आठ ते नऊ रंगाचे सेट्स बघायला भेटतील तुम्हाला.
हम्म. आठ ते नऊ रंगाचे शेड.
हो, पदर वगैरे रिच येणार आहे, जो लोटस पदर वगैरे येतो ना तशा पद्धतीचा पदर आहे त्याचा, आणि पूर्ण अंगभर बुट्टीची स्टाईल आहे.
हो. हम्म. हम्म. खूप सुंदर.
याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन्स आहेत. नंतर हा एक प्रकार,
आणि हा रिचच आहे. म्हणजे ह्याचे काय म्हणालात प्राइस?
ह्याची रेंज बघायला गेलात तर आता वन फोर फाय नाईनच्या रेंजमध्ये आहे.
वन म्हणजे चौदाशे.
हो हो हो, <clears throat>
चौदाशे मध्ये तुम्हाला पैठणीचा लुक मिळणार आहे आणि एवढं सुंदर मुनिया बॉर्डर आहे याच्यावर आणि पदर पण खूप रिच लुक देणार आहे.
एकदम एकदम रिच लुक आहे. आणि हा पण हा हे साऊथ लुकमध्ये येतं ना, ब्रायडल लुक, ही तशा टाईपमध्ये.
आणि हा शालू टाईप आहे ना, ब्रायडल लुक. काय प्राइस आहे याची?
ही कमी येते, ही ही नाही नाही बोललात तरी तेराशे पन्नास बाराशे पन्नास अशा रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
हो, आणि एकदम मस्त तुम्हाला शालू लुक मिळणार.
हो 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 एकदम ब्रायडल लुकच्या हिशोबाने आता कसं नवीन पद्धत चालली आहे, आता ब्रायडल लुकला हे जास्त करून चाललंय ना.
ब्रायडल लुक. अ, हो, बरोबर. आणि म्हणजे सेलिब्रिटींनी ही फॅशन आणली होती आणि आपली अनुष्का शर्माच्या आपण लग्नात बघितलं होतं की तिने शालूचा पॅटर्न सुरू केला आणि लाल रंगाच्या शालूचा पॅटर्न पुन्हा सुरू झाला आणि हा तो लुक आहे असा.
हो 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 नक्कीच नक्कीच. हो हो नक्कीच.
आणि ह्या अशा साड्या सुद्धा इथे पाहायला मिळतात. हं.
वेगळ्या.
ही टिश्यू पैठणी आहे का?
हो, ही टिश्यू पैठणीमध्ये आणि फॅन्सी आहे.
हं.
मेन म्हणजे कसं माहिती आहे का, टिश्यू पैठणीला पण लोटस लोटस बॉर्डर किंवा लोटस पदर वगैरे जास्त करून बघायला भेटतो तुम्हाला.
काय प्राइस आहे ह्याची?
ही फॅन्सी आहे.
हं.
ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन खूप सुंदर बघायला भेटणार आहे.
काय प्राइस असेल ह्याची?
ही पंधराशे सोळाशे पासून स्टार्टिंग रेंज होते, मग जशी घ्याल तशी तुम्हाला व्हरायटी याच्यामध्ये बघायला भेटणार आहे.
वा, खूप सुंदर आहे, मस्त. शालू बघूया आता थोडे.
हो, हा एक शालूचा लुक आहे.
हं.
आता नेहमी कसं तुम्हाला खडी वर्क वगैरे किंवा डायमंड वर्क, स्टोन वर्क तसे जास्त करून बघायला भेटतात.
हं.
आपल्या इथं कलेक्शनमध्ये बघायला गेलात ना तर हा एक कलेक्शन एकदम खूप सुंदर आहे.
हं. हं. वाव, आता ग्रीन कलर. आता हा आपण साखरपुड्याला पण जातो, बरोबर?
हो हो
सो आता अजून काय काय तुमच्याकडे छान थोडे फटाफट?
हे बघा, हा पण एक प्रकार आहे शालू मधलाच.
शालू मधला ना, मस्त.
हो, त्याच्यामध्ये सिरोस्कीचं काम केलेलं आहे थोडं साधारण.
हा, तुम्ही जसं मगाशी म्हणालात खड्याचं वर्क असलेलं.
हो, हे सिरोस्की काम आहे.
हं. पटोला.
हे पटोला स्टाईलमध्ये, राजकोट पटोला.
हं. वा, पटोला सुद्धा आहे इथे.
हो, ही तीन साडेतीनच्या रेंजमध्ये.
काय प्राइस आहे पटोलाची? हं.
नंतर हा एक प्रकार येतो बघा साऊथ लुकमध्येच.
वाव,
सर्वसाधारणपणे आहे ना एक ब्रॉड काट, वन साईड काट वगैरे बोलतो ना, तशा पद्धतीचा आहे.
खूप सुंदर. आणि कलर किती सुंदर सुंदर आपण बघितले बघितलं ना, म्हणजे एवढं छान.
हो, आणि याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी बघायला भेटणार आहे. कपडा क्वालिटीच्या हिशोबाने आहे ना व्हरायटी खूप सुंदर बघायला भेटणार आहे.
हो, खूप सु- हो, कपडा क्वालिटी पण छान आहे हा, आणि व्हरायटी पण भरपूर आहे तुमच्याकडे.
हम्म.
हे बघू, म्हणूनच बस्त्यासाठी गर्दी असते नेहमी हिंदमातामध्ये.
हो, हे बघा. हो हो नक्कीच.
वा,
हे सिम्पल सोबरमध्ये.
हा हा पण शालूमध्येच जातो ना पण?
हो, शालू प्रकारच आहे, पण काही काही ना कसं नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी पाहिजे असतं, तशा हिशोबाने हे केलेलं आहे.
हा, आणि सोबर हवं असतं, बरोबर. हा एक खूप सुंदर कलर आहे.
हो, हा पण एक बघा.
बघूयात का हा ओपन करून? हम्म.
हो हो बघा ना, थोडंसं कलेक्शनच्या हिशोबाने कसं एक कपडा क्वालिटी व त्याचा पदर वगैरे वगैरे बघायला गेलात ना, एकदम रिच लुकमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हम्म. खूप सुंदर आहे. हम्म. आणि हा मरून कलर सध्याचा ट्रेंडिंग कलर आहे साड्यांमध्ये.
हो, एकदम फ्रेश आहे, दिसायला तेवढाच अट्रॅक्टिव्ह. नंतर हा एक टिश्यूचा प्रकार बघायला भेटतो.
हम्म.
साऊथ टिश्यूच आहे, वन साईड काट वगैरे, ड्युअल बॉर्डरची काट येते ना तशी, एक साडेपाच हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
वाव, साऊथ टिश्यू खूप सुंदर. काय प्राइस आहे? आणि अशा पण आहेत का डिझायनर?
नंतर ही एक डिझायनर कॉन्सेप्टमध्ये पण तुम्हाला खूप सारी व्हरायटी बघायला भेटेल, कारण डिझायनर.
खूप आहे डिझायनरमध्ये.
हो
आणि आज आपण हेच सगळं बस्त्याचं कलेक्शन बघितलेलं आहे आणि तुम्हाला असं छान डिझायनर कलेक्शन किंवा असं अ, तुम्हाला शालू कलेक्शन हवं असेल, बस्ता हवा असेल तर स्वस्त मस्त कुठे तुम्हाला खरेदी करता येणार आहे हिंदमातामध्ये, तर ते वाटिका दुकानामध्ये.
हो.
तर तुम्ही सुद्धा हिंदमाताला येत असाल आणि तुम्हाला सुद्धा बस्ता काढायचा असेल लग्नाचा आणि तुम्ही स्वस्त मस्त दुकान शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होता. तर नक्की इकडे या आणि वाटिका या शॉपला व्हिजिट करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.